JammuKashmir येथील पहलगाम येथे जिहादी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ Selu सकल हिंदू समाज यांच्या वतीने कडकडीत बंद ठेवण्याची हाक देण्यात आली होती. या बंदला व्यापारी बांधवांनी चांगला प्रतिसाद दिल्याचे दिसून येत आहे व सकल हिंदू समाजाच्या वतीने तहसीलदार Selu यांना निवेदन देण्यात आले व त्यानंतर सेलूमधील मुख्य रस्त्यावर मोटारसायकल रॅली काढण्यात आली. पाकिस्तान मुर्दाबादचे नारे लावून निषेध व्यक्त केला. या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण सकल हिंदू समाज Selu उपस्थित होता.
जय वंदे मातरम. पहलगावमध्ये जो काही भ्याड हल्ला या पाकिस्तानी लांड्यांनी केला आहे की आमच्या हिंदू बांधवांना त्यांचा धर्म विचारून, त्यांचे वस्त्र उतारून, अंतर्वस्त्र उतारून, त्यांचा धर्म शोधून त्यांना मारल्या गेलं आणि मारून त्यांची पत्नी, त्यांची मुलं जिवंत ठेवली. ते स्वतः म्हणत होते की आम्हाला गोळी मारा म्हणून, पण त्यांना सांगितलं तुम्हाला मुद्दामून जिवंत ठेवलं आणि मोदीला जाऊन इथं काय काय झालंय ते सांगा, हे सांगण्यासाठी आम्ही तुम्हाला जिवंत ठेवलंय. हे जे काही सांगितलंय हिंदूंनो, हे पावलं ओळखा, इथेच एकत्रित या. भारतवर्षाचे खरे सुपुत्र तुम्ही आहात आणि भारतमातेबद्दल जर तुम्हाला आत्मीयता असेल, तळमळ असेल, आपल्या बांधवांबद्दल जर तळमळ असेल तर मोदी शहांना मी नम्र विनंती करतो, या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून माझी गोष्ट सरकारपर्यंत पोहोचवावी. जर पाकिस्तान भल्या बोरानं ऐकतच नसेल तर हिंदूंचे कितीतरी असे तरुण आज तयार आहेत जे स्वतःच्या शरीरावर बॉम्ब लावून पाकिस्तान उडवून द्यायला तयार आहेत. आतंकवादी फक्त तुम्हाला जन्माला घालता येतात असं नाही, आम्हालाही हे करता येतं. आणि याच पद्धतीनं त्यांना वागायचं असेल तर त्याच पद्धतीने उत्तर त्यांना आम्हाला द्यावं लागेल. आणि मोदी शहा हे उत्तर देऊन प्रत्येक हिंदूंच्या मनामध्ये लागलेली आग, बदल्याची आग विझवतील अशी सगळ्या हिंदू बांधवांबद्दल मोदी शहांना प्रार्थना करतो की याचा लवकरात लवकर बदला घ्यावा, अशा प्रकारचा बदला घेतला जावा की परत भारताकडे आणि हिंदूंकडे कोणीही वाकड्या नजरेनं पाहूच शकलं नाही पाहिजे. वंदे मातरम, भारत माता की जय.